पुणे, मुळामुठा नदीच्या किनारी वसलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहर. शिक्षण, संस्कृती आणि पराक्रमाचा वारसा लाभलेल्या या शहराने मराठा साम्राज्याचा वैभवशाली काळ अनुभवला. लोकमान्य टिळकांसारख्या क्रांतिकारकांनी इथूनच स्वराज्याची हाक दिली. पण हेच पुणे जे शांततेसाठी ओळखलं जातं, 1980च्या दशकात एका थरारक गुन्ह्याने हादरून गेलं होतं. गुन्ह्यांची भीती इतकी होती की तेव्हा पुण्यामध्ये केंद्र सरकारच्या मदतीने CRPFची एक हत्यारबंद सैनिकांची तुकडी रात्री गस्त घालत होती. चार तरुण गुन्हेगारांनी केवळ पैशांसाठी 10 लोकांची निर्घृण हत्या केली होती. पुण्याच्या इतिहासात एक काळा अध्याय दिला होता. पण नेमकं कारण काय होतं? कोण होते हे गुन्हेगार ज्यांनी आपल्या काळ्या कामांवर पांघर घालण्यासाठी आपल्याच दोन जिवलग मित्रांना देखील? नमस्कार, मी अभिषेक मोरे आणि तुम्ही पाहतात पुण्यामध्ये दहशत करणाऱ्या joshi abhyankar मर्डर केसची इनसाइड स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. तारीख 31 ऑक्टोबर 1976. सकाळी सकाळी वर्दळ असलेले पुणे रात्री ऑक्टोबरच्या गुलाबी थंडीत शांत होतं. रात्री पुण्याच्या विजयनगर कॉलनीत रिटायर्ड अच्युतराव जोशी आपल्या कुटुंबासोबत राहत होते. त्यांचा मुलगा आनंद एका नामांकित कंपनीत मोठ्या पदावर होता. त्या रात्री अंदाजे सुमारे 8:30च्या सुमारास अच्युतराव त्यांच्या रूममध्ये न्यूजपेपर वाचत होते, तर त्यांची मंडळी किचनमध्ये जेवण बनवत होती. अचानक दारावरची बेल वाजली. अच्युतराव काठी टेकवत टेकवत उठले आणि दाराजवळ गेले. दार उघडलं. समोर आनंदचा मित्र आहे असं सांगत एक विशीतला मुलगा होता. तो म्हणाला, आनंद घरी आहे का? मला त्याला भेटायचं आहे. अच्युतरावांनी त्याच्यासोबत हस्तांदोलन केलं, कारण की तो मुलाचा मित्र आहे असं सांगत होता आणि त्याला घरात बोलवलं. तो आत आला, चालायला लागला. त्याने हळूच दाराची कडी उघडी ठेवली. घरात येताच त्याने अच्युतरावांच्या मानेवर धारदार रामपुरी चाकू ठेवला. अच्युतराव घाबरून ओरडले. त्यांचा आवाज ऐकून त्यांची पत्नी किचन बाहेर आली, पण त्यांनाही धक्का बसला. घरात चार धिप्पाड माणसं घुसली होती. त्या गुन्हेगारांनी अच्युतरावांच्या पत्नीच्या गळ्यात नायलॉनची दोरी आवळली आणि त्यांच्या अंगावर असलेले दागिने हिसकावले. त्यानंतर त्यांनी अच्युतरावांच्या गळ्यालाही दोरीने आवळून त्यांचाही जीव घेतला. गुन्हेगारांनी घरातील रोख रक्कम आणि दागिने शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांना काहीच सापडलं नाही. तेवढ्यात दारावरची बेल परत वाजली. चारही गुन्हेगार सावध झाले. त्यांच्यातील एकाने बॉस अशी हाक मारली आणि एक मिशा असलेला धिप्पाड माणूस समोर आला. त्याने सर्व काही ठीक असल्याचं आव्हानात दार उघडलं. बाहेर आनंद उभा होता. नवीन माणसाने दार उघडल्यामुळे आनंद थोडा गोंधळला. इतर गुन्हेगारांनी आनंद घरात येण्याची वाट पाहिली. तो घरात येताच त्यांनी त्याच्यावरती हल्ला केला. त्याला मारहाण करत त्याचे कपडे काढायला लावले आणि वरच्या खोलीत नेऊन लॉकर उघडायला भाग पाडलं. आनंदने लॉकरमधील सर्व पैसे आणि दागिने दिले. त्यानंतर त्यांनी त्याच्या गळ्यात नायलॉनची दोरी आवळली. काही क्षणातच त्याचाही जीव गेला.
जाताना त्यांनी घरात एक विशिष्ट सेंट घरात पसरवला होता. विजयनगर पोलीस स्टेशनला या घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले, पण त्यांना कोणताही ठोस असा पुरावा मिळाला नाही. यानंतर 23 नोव्हेंबर 1976 रोजी यशोमती बाफना नावाच्या एका महिलेने स्वारगेट पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी आली होती. त्या शंकरशेठ रोडवरील हॉटेल सेवन विला जवळच्या बाफना विल्ला या उच्च अब्रू सोसायटीत राहत होत्या. त्यांच्या म्हणण्यानुसार आदल्या रात्री म्हणजेच 22 नोव्हेंबरला रात्री 11:30च्या सुमारास त्यांच्या घराची बेल वाजली. त्यांच्या घरातील गणा नावाच्या नोकराने दरवाजा झोपेतच उघडला होता. अचानक कोणतरी त्याच्या गळ्यात दोरीचा फास टाकला आणि तो आवळला. गणा मोठ्याने ओरडू लागला आणि हातपाय झटकू लागला. त्याचा आवाज ऐकून घरातील सर्वजण जागे झाले आणि आजूबाजूच्या घरामध्ये देखील लाईट लागली. धोका लक्षात येताच ते चारही गुन्हेगार गणाला सोडून तिथून पळून गेले. याच दरम्यान पुणे पोलिसांनी एक उत्तर भारतीय टोळी चोरी करताना पकडली होती. त्यामुळे त्यांनी हीच टोळी असावी असा अंदाज लावला होता. पण यशोमती बाफना यांनी पोलिसांना एक महत्त्वाची माहिती दिली होती. ती टोळी मराठीत बोलत होती आणि त्यांच्या म्होरक्याला बॉस म्हणत होती. ही माहिती पोलिसांसाठी खूप महत्त्वाची ठरली आणि उत्तर भारतीय टोळीचा आणि या खुनाचा काही संबंध नाही हे पोलिसांना कळालं होतं. बाफना कुटुंब हे श्रीमंत असल्याने या घटनेची माहिती दुसऱ्या दिवशी न्यूजपेपरमध्ये मोठ्या हेडलाईनसोबत आली होती. पुढे फक्त 8 दिवसांनी 1 डिसेंबर 1976ला सकाळी स्मृती बंगल्यात एक फोन आला. kashinath shastri abhyankar यांनी तो फोन उचलला आणि पलीकडून एक विद्यार्थी शास्त्रींना बोलला, नमस्कार, आम्ही SB कॉलेजचे संस्कृतचे विद्यार्थी आहोत. आम्हाला संस्कृत विषयातील काही प्रश्नांवर चर्चा करायची आहे. आपण परवानगी दिली तर आपल्या सल्ल्याने सर्व प्रश्न सुटतील. त्यावरती शास्त्री म्हणाले, नक्कीच, संध्याकाळी 7च्या सुमारास या. आणि त्यांनी फोन ठेवला. 7 वाजले, 8 वाजले, पण विद्यार्थी आले नाही. शास्त्री त्यांची वाट पाहत बसले होते आणि अचानक दारावरची बेल वाजली. दारात 4 जण उभे होते. साध्या कपड्यांमुळे ते विद्यार्थीच वाटत होते. शास्त्री त्यांना आदराने त्यांच्या रूममध्ये घेऊन गेले आणि दरवाजा बंद केला. शास्त्रींनी पुस्तके काढण्यासाठी कपाटाकडे वळताच त्यांच्या मानेभोवती नायलॉनच्या दोरीचा फास आवळला गेला. शास्त्री तडफडत होते. त्याचवेळी बाकीच्या गुन्हेगारांनी घरातील मौल्यवान वस्तूंची लूट केली आणि शांतपणे खोलीतून बाहेर पडले. शास्त्रींचा श्वास कायमचा थांबला होता. दुसऱ्या खोलीत काशीनाथ शास्त्रींची पत्नी इंदिरा आणि नोकर सखुबाई वाघ जेवण बनवत होत्या. त्यांचाही नायलॉनच्या दोरीने गळा आवळून त्यांनाही मारण्यात आलं होतं. घरात आणखीन कोणी आहे का हे पाहण्यासाठी गुन्हेगारांनी इतर खोल्यांची झडती घेतली. एका खोलीत त्यांना एक मुलगा दिसला. ते आत शिरले आणि बाहेर आले. खोलीतील सामान विखुरलेलं होतं आणि पलंगावर शास्त्रींचा नातू हा पडलेला होता.
घरातील सर्व मौल्यवान वस्तू लुटून झाल्यावरती ते बाहेर पडायला निघाले तेव्हा त्यांना एक 18 ते 20 वर्षाची तरुणी दिसली. त्यांनी तिचे कपडे काढायला लावले आणि घरात आणखीन काही मौल्यवान वस्तू आहेत का याची विचारणा केली. ती अभ्यंकरांची नात होती आणि तिला घरातील कोणत्याच गोष्टीची जास्त माहिती नव्हती. घरातून बाहेर पडताना एक अनोळखी सुगंधी वासाने वातावरण भरून गेलं होतं आणि त्यांच्या नातीची डेड बॉडी पलंगावर पडलेली होती. या खुनामुळे सगळ्या पुण्यामध्ये भीती पसरली होती. रात्री लोक घराबाहेर पडत नव्हते. रात्री कोणी दरवाजा वाजवला तरी कोणी दरवाजा उघडत नव्हतं. पोलीस यंत्रणेला कोणतीच लीड भेटत नव्हती. गुन्हेगार हे कोणताच पुरावा सोडत नव्हते. यातच एका पाठोपाठ खुन्यांनी पुणे पोलिसांना पुरतं गोंधळात टाकलं होतं. प्रत्येक खून लुटमारीच्या उद्देशाने आणि अतिशय थंड डोक्याने करण्यात आला होता. प्रत्येक घटनास्थळी तिजोरी आणि कपाट उघडून घरात शोधाशोध केली आहे असं दिसत होतं. रोख रक्कम आणि दागिने गायब होते. यावरून पोलिसांना खात्री पटली होती की यामागे कोणी सनकी सिरियल किलर नसून प्लॅनिंग करून घरफोड्या करत पुरावे नष्ट करण्यासाठी खून करत आहे. एका गोष्टीने पोलिसांच्या डोक्याला मुंग्या आल्या होत्या, ती म्हणजे प्रत्येक घटनास्थळी आढळणाऱ्या एक विशिष्ट वास, एक अत्तर, ज्याने त्यांच्या स्निफर्स डॉगला कुठल्याच आरोपीचा माग काढता येत नव्हता. शिवाय बहुतेक खुनांसाठी वापरण्यात आलेल्या नायलॉनच्या निळी दोरी आणि तिची गाठ हे स्पष्ट करत होती की यामागे एकच मास्टर माइंड आहे. त्यांचा पॅटर्न, तो विशिष्ट वास आणि निर्दयी गुन्हेगार कोण आहेत, तो गुन्हा का करत आहे आणि त्यांच्या पकडल्या जाण्याची स्पेशल स्टोरी आपण पुढच्या भागात नक्की बघू. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि पुढच्या पार्टच्या नोटिफिकेशनसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.